निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
भोगावती शिक्षण प्रसारक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीतील दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीचे उमेदवार माननीय स्वरूपसिंह पांडुरंग पाटील यांनी दादासाहेब पाटील कौलवकर शिवशाहू आघाडीच्या सर्व उमेदवारांच्या प्रचारार्थ भोगावती परिसरातील राधानगरी व करवीर तालुक्यात प्रचार दौरा केला. उमेदवार स्वरूपसिंह पांडुरंग पाटील यांनी प्रचार फेरी तसेच घरोघरी जाऊन सभासदांना प्रत्यक्ष भेटून विमान या चिन्हावर शिक्का मारून 13 उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन केले. या प्रचार दौऱ्यात कृष्णात पाटील देवाळे, राजेंद्र पाटील, विशाल सिंह पाटील, सतीश पाटील, विशाल कुमार आदी स्वरूपसिंह पाटील यांचे समर्थक कार्यकर्ते सहभागी झाले होते. RK news प्रतिनिधी, सडोली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
ताज्या बातम्यांसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.